प्रवेश नाही केला जातो मागे नाही एकदा शिवसेनेमध्ये आलेले आणि मला वाटतं की आज सगळी आल्याचा प्रचंड आलेले शालेय जीवनापासून मी शिवसेनेचं शाखा करून घेतो तेव्हापासून अनेक पदांवरती महानगरपालिकेमध्ये काम केलं पंधरा दिवस आम्ही असताना माझ्यासोबत पाच उपदाचे अध्यक्ष होते सतरा शाखा अध्यक्ष होते एक शहराध्यक्ष दोन सचिव असे शहरातील सदा असणारे कार्यकर्ते पुण्याची जबाबदारी दिली आहे परंतु पुण्याची जबाबदारी आपल्याकडे दिलेली आहे विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत काय ना जबाबदारी माझ्याकडे सांगितले की पुण्यामध्ये चांगल्या पद्धती पाणी सुंदर कारण कारण महानगरसेवकांच्या शिवसेना आहे आणि मला वाटतं की अजून त्यामध्ये दक्षिण गोव्यामध्ये माझी जी काही ताकद आहे त्या ताकद मी लावून पुणे जास्त जास्त विधानसभा विधानसभेसाठी काही आश्वासन आहे असं काहीच नाही आहे कारण मी कुठल्याही खात्री या ठिकाणी नाही मला कसं शिवसेने विधानसभा लढण्याची इच्छा आहे का आणि कुठल्या विधानसभा क्षेत्रात साहेबांची जबाबदारी शंभर टक्के निवडणुकी कुठल्या विधानसभा क्षेत्रातून लढायची इच्छा तरी आहे पुणे म्हणजे सहा विधानसभा संघ आहेत तसे बाबतीचे दोन रुपये आर्थिक मतदारसंघ पुणे शहराच्या पुणे महानगरपालिकेमध्ये येतात साहेबांनी ठरवलं ज्या मतदारसंघ मतदार सांगतात मी सहा लोकसभा सहा विधानसभेच्या एका लोकसभेमध्ये लढलेले आहेत आणि मला जिकं साहेब सांगतो त्या ठिकाणी मी याला जबाबदारी घेऊन आणि महानगरपालिकेची की महानगरपालिकेला अगदी अगदी दोन महिलांची निवडणूक आहे तर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी थांबतो शिक्षण पाहिजे

그래서 미리 봐요. 이한테 가서 만나서 만나서 댄스 한번 하고. 그리고 아리스라한테도 말하고. 아들 वाला 바깥으로. राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी